आज या ठिकाणी सर्वजण, खरं तर अतिशय दुःखाची गोष्ट आहे की या महिन्यामध्ये मी दोनदा इथं आले आणि श्रद्धांजलीचे कार्यक्रम, म्हणजे मला पण इतका वाईट वाटतं की असं नको घडायला की एका घरातले पहिला मुलगा गेला. एक मिनिट, एक मिनिट. शिंदेशाहीमध्ये इतकी दुःखद घटना घडलेली आहे की मला वाटतं मी तिसऱ्यांदा इथं श्रद्धांजलीचा कार्यक्रम करायला आलेले आहे आणि अतिशय दुःखद अंतकरणातून असं नको व्हायला असं वाटतं की मागच्या वेळेस सार्थकसाठी मी समर्थकसाठी मी इथं आले होते, तेव्हा मला वाटतं सार्थकसाठी मी इथं आले होते. हां, ते सार्थक आणि समर्थकमध्ये होतं आणि त्याच्या मला वाटतं 2 आठवड्यामध्ये त्यांच्या वडिलांचा असा निरोप आला, त्या त्या दिवशी पण आम्ही आलो होतो. सतत अशा दुःखद घटना शिंदेशाहीमध्ये घडत आहेत आणि खरं तर आता त्या घडायला नको, कारण की जे जे गायक कलावंत आहेत त्यांना मला कळकळीची एवढीच विनंती आहे की त्यांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावं. एक मिनिट अशोक भाऊ, अशोक भाऊ,
दारू पिऊ नये असं डायरेक्ट बोलला.
हा, आपल्या आरोग्याकडे लक्ष देऊ नये. जी दारू जीवनाला घातक आहे, संसाराला घातक आहे, ती नशा आपण करू नये, कारण की आपल्यावर सर्व जबाबदाऱ्या असतात, आपल्या मागे आपला परिवार असतो, आई असते, बहीण असते, भावंड असतात. तर सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की सर्वांनी ही नशा करू नये, दारू पिऊ नये आणि आपलं आरोग्य वेळच्या वेळी सर्वांनी आपल्या आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी, आपल्याला काय आहे काय नाही हे डॉक्टरांच्या मार्फत सल्ला घ्यावा. कारण की अतिशय मागं बी मी सांगितलं होतं की वेळ हातातून निघून गेल्यानंतर आपण सर्व गोष्ट करतो, त्या अगोदरच आपण आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्या. आणि यापुढे पुन्हा मला इथं अशा दुःखाच्या घटनेच्या कार्यक्रमाला येऊ नये अशी मी भगवानचरणी प्रार्थना करते की अशी शोकसभा मला परत अटेंड करू नका. भगवानचरणी मी प्रार्थना करते की खरंच खूप कळकळीने आतून खूप वाईट वाटतं की एकाच घरामध्ये इतके दुःखद घटना घडते आणि त्यासाठी आपल्याला यावं लागतं. पुन्हा माझ्या परिवाराच्या वतीने व पक्षाच्या वतीने मी अभिवादन करते. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
हॅलो हॅलो हॅलो, ताईंची नेहमी.